बापरे. मग लगेच आधी तिथे इथेच आणलं का डायरेक्ट?
नाही, लोकल.
इथे झालं.
ते इथल्या लोकलच्या ह्याला.
लोकल ट्रीटमेंट केली सुरू
आणि मग इथे कधी आणलं मग?
काल रात्री.
काल रात्री आणलं. आता feeling better? बरं झालं, जीवावरचं हातावर आलं.
बहुत मुलगी आहे ना.
हो, खरंच आहे.
लढवली आहे.
हा, नाही, खरंच ना, नाहीतर काही होऊ शकलं असतं.
तो एक क्षण होता की मला ते जाणवलं कोणीतरी आहे आणि मी पटकन मागे पाहिलं.
बरं, पण इथे आल्याला लगेच ट्रीटमेंट वगैरे चालू केली.
प्रवीण भाऊ नगर या, प्रवीण भाऊ. हो.
म्हणजे ते आधी वार करत
मला माहितीच नाही एक्झॅक्टली, कारण मला फ्रेश व्हायचं होतं म्हणून मी रस्त्यात होतो.
आणि कार्यकर्ते गाडीमध्ये होते?
हा, दोघं होते ते गाडीमध्ये, ड्रायव्हर आणि पोरगा. मला असं जाणवलं कोणीतरी मागे आहे म्हणून मी पटकन मागे पाहिलं आणि हात वरती केला रस्त्यावर.
ते सगळे आधी याच्यावरतीच होते. किती लोक?
आमदाराची बहीण जर सुरक्षित नसेल तर सर्वसामान्य महिलांचं कसं?
बघा, असं आहे, आम्ही हा भ्याड हल्ला आहे. त्या वॉशरूमला गेले असताना गाडीमध्ये दोन कार्यकर्ते बसले होते, ते येऊ शकत नव्हते तिकडे आणि ती वेळ बघून हरामखोरांनी त्या ठिकाणी अक्कावरती हमला केलाय. आम्ही कोणालाही सोडणार नाही, कोणाची सुद्धा गय केली जाणार नाही, हे मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. आमची जबाबदारी आम्हाला फार चांगली समजते, पण ज्या नीचतेच्या पातळीला आज महाविकास आघाडी गेली आहे त्यांना लाज वाटली पाहिजे. भाजपच्या महिलांनी हातात बांगड्या घातल्या, पण भाजपच्या महिलांना दोन हात सुद्धा करता येतात हे लक्षात ठेवा. हे सुद्धा मला आज महाविकास आघाडीला सांगायचं आहे.
ठीक आहे, ओके ओके ओके.